थोर संगीतकार आणि समर्थ गायक कुमार गंधर्व, मूळ नाव शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकाली. कुमार गंधर्व ही पदवी ते सात वर्षाचे असताना गुरुकुल मठाचे स्वामी यांनी त्यांच्या विलक्षण गायकीबद्दल दिली होती आणि त्यानंतर ते कुमार गंधर्व या नावानेच प्रसिद्ध झाले. अगदी लहानपणापासूनच संस्कार गाण्याचे झाले होते, त्यामुळे वयाच्या पाचव्या वर्षापासूनच ते गाऊ लागले होते. खरं तर त्यावेळेला संगीताचं कुठलंही शास्त्रीय शिक्षण न घेता केवळ गाणं ऐकून मोठमोठ्या गायकांच्या हुबेहूब नकला ते मोठ्या तयारीने करत होते. आणि मग त्यानंतर एकोणीसशे छत्तीस साली त्यांच्या वडिलांनी त्यांना स्कूल ऑफ इंडियन म्युझिक या निवासी संगीत संस्थेत दाखल केलं आणि मग तिथे त्यांच्यावर खऱ्या अर्थानं संगीताचे संस्कार झाले. आणि मग संगीताचं प्राथमिक धडे या गायनशाळेत घेतले असले तरी आपल्या कलेला त्यांनी एकांगी बनवलं नाही. पंडित विष्णू नारायण भातखंडे यांच्या हिंदुस्थानी संगीत पद्धती या ग्रंथाचा अभ्यास करून संगीतातली प्रयोग प्रात्यक्षिकं सुद्धा त्यांनी शिकली. याशिवाय उस्ताद सिदेखांकडून मध्यलयीत वेगवेगळ्या ढंगात बंदिशी सादर करण्याचं कसब त्यांनी आत्मसात केलं. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे साधारणपणे एकोणीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीस नंतर त्यांनी स्वतःची अशी गायनशैली आकाराला आणली. ओंकारनाथ ठाकूर यांच्या गानपद्धतीची दाट छाया कधी कधी कुमारजींच्या गायनात दिसते, तर कधी कधी ग्वाल्हेर आणि आग्रा घराण्याचे दर्शन सुद्धा घडते. ते वरच्या पट्टीत आणि जोरकसपणे गात असत आणि समेवरचा त्यांचा जो एक स्ट्रोक होता तो सुद्धा जोमदार आणि हुकमी असायचा. त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली विक्रम विश्वविद्यालयानं मानद डीलिट ही पदवी प्रदान केली. एकोणीसशे सत्याहत्तर साली पद्मभूषण पुरस्कार, एकोणीसशे नव्वद साली पद्मविभूषण हा राष्ट्रीय सन्मान, संगीत नाटक अकादमीचा राष्ट्रीय पुरस्कार, मध्य प्रदेश शासनाचा कालिदास पुरस्कार त्यांना लाभला. शास्त्रीय संगीताबरोबरीनच ते निरनिराळ्या ऋतूमधले गीतप्रकार, थोर संतांची भक्तिगीतं, भावगीतं, ठुमरी, टप्पा, तराणा असे वेगवेगळे संगीत प्रकार सादर करत होते. त्यांच्या गायकीत केवळ गाणंच नव्हतं, तर त्यातून उत्कृष्ट काव्याचा जिवंतपणा सुद्धा अनुभवायला मिळायचा. घराण्याचे आणि परंपरेचे जोखड झुगारून देणारा हा अद्वितीय कलावंत आपल्या स्वतंत्र गायकीचा अनभिषिक्त सम्राट होता आणि म्हणूनच संगीत सृष्टीतला अद्भुत चमत्कार या शब्दामध्ये संगीततज्ज्ञ आणि रसिकवर्य गोविंदराव टेंबे यांनी त्यांचं यथोचित असं मूल्यमापन केलेलं आहे.